नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. रायाला बघताच मंजिरी आता पटकन रायाला मिठी मारते आणि रडू लागते. रायाही आता मिसवायरच्या डोक्यावरती हात ठेवून तिला थोपटत असतो. आता हे सगळं बघून डिफिकल्ट डंकी मात्र खूप खुश होतात. तेव्हा लगेच आता मंजिरी रागातच ओरडतच रायाला म्हणू लागते, राया अरे काय गरज होती हे सगळं वागायची? अरे कितीदा मी तुला समजावून सांगते असं नको वागत जाऊ, पण का ऐकत नाही? का स्वतःचंच म्हणणं खरं करत असतो? अरे काय गरज होती त्या स्पर्धेला तुला जाण्याची? तुला जर काही झालं असतं आज तर मी काय केलं असतं? अरे तू गेल्यानंतर माझं काय झालं असतं? माझं राया तुझ्यावर. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र गप्प बसते. आता तिच्या मनात जे काय असतं ते ओठावर आलेलं असतं, पण ती बोलत नाही. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी खुश होतात, कारण मंजिरी ताईचं खरंच रायबावरती खूप प्रेम आहे हे त्यांनाही समजलेलं असतं. तेव्हा लगेच रायम लागतो, मिस फायर अगं बोल ना, काय आहे तुझ्या मनात, सांग ना मिस फायर. मंजिरी मात्र आता लगेच पटकन बाजूला तोंड फिरवते. त्याच वेळेस रायम लागतो, मिस फायर माणसाच्या मनात जे काही असतं ना ते ओठावरती यायला टाईम नाही लागत, त्यामुळे मनात जे काही असेल ना ते ओठावरती नेहमी आणावं माणसाने, बोलून टाकव, बोल मिस फायर काय तुझ्या मनात. तेव्हा मंजिरी लागते, कुठे काही काहीच नाही. त्यावर लगेच रायम लागतो, हो मिस फायर, अगं मग मी फक्त हॉस्पिटलमध्ये एवढंच समजता तू एवढी अस्वस्थ कशी झाली मिस फायर? अगं मला काही झालंय या भीतीने तू एवढी का घाबरली? एवढा का तुझा जीव खालवर होत होता? बोल ना मिस फायर. अगं मी फक्त ॲडमिट आहे हे समजल्यानंतर तू एवढी घाबरली, तुझा जीव एवढा कासावीस झाला, जर मी खरंच मेलो असतो तर? आता मंजिरी पटकन पाठीमागे वळते आणि रायाच्या तोंडाला हात लावतच म्हणू लागते, राया मरो तुझे दुश्मन, तुला काही होणार नाही या, असे म्हणत आता एकटक रा मंजिरी इथे रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता राया काही बोलणार तेच डॉक्टर आतमधनं येतात आणि लागतात, राया पटकन आपल्याला मोठ्या डॉक्टरांना बोलावं लागेल. तेव्हा राया लागतो, काय झालं डॉक्टर? त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ पेशंटची तब्येत खूपच क्रिटिकल आहे आणि त्याला बरं करणं आपल्या हातात आहे की नाही हे मी सांगू शकत नाही, कारण आता जे काय होणार आहे ते पांडुरंगच करणार आहे बाबा. तेव्हा रायम लागतो, काय झालं डॉक्टर? हे बघा तुम्ही प्रयत्न करत राहा, त्याला काहीही करून आपल्याला बरं करायचे. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो राया, पण मला वाटतंय पेशंटची तब्येत जर आपल्याला सुधारवायची असेल ना तर आपल्याला ना मोठे डॉक्टर बोलवावे लागतील, त्यासाठी त्यांना आणायला जावं लागेल, तू जाशील का? तेव्हा रायम लागतो, हो डॉक्टर साहेब, तुम्ही फक्त मला पत्ता कुठनं कोणते डॉक्टर आणायचे ते सांगा, मी लगेच निघतो. तेव्हा मंजिरी मात्र आता डॉक्टर साहेबांकडे रायाकडे बघू लागते, कारण नेमकं कोण ॲडमिट आहे, कुणाला काय झालं हे तिला काहीच माहिती नसतं ना, ती घाबरलेली असते. तेव्हा रायम लागतो, डॉक्टर साहेब तुम्ही मला पत्ता वगैरे द्या, मी लगेच जातो, पण काही करून पेशंट वाचलं पाहिजे, त्याला काय बी होता कामा नये, असे म्हणून आता डॉक्टर लगेच नर्सला म्हणू लागतात, नर्स पटकन रायाला पत्ता द्या, मी आतमध्येच आहे, असे म्हणून डॉक्टर आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस रायम लागतो, नर्स तुम्ही लवकरात लवकर मला पत्ता द्या, मी लगेच निघतो. तेव्हा मंजिरी लागते, एक मिनिट थांबा, काय चालू आहे? अरे राया आतमध्ये कोण आहे आणि डिफिकल्ट डंकी तुमची एवढी धावपळ का चालू आहे, कुणाला काय झालं आहे, कोण एवढं क्रिटिकल आहे? तेव्हा लगेच आता रायम लागतो, मिस फायर अगं तुला काय झालं?
कसं सांगू, मी तिकडे कुस्तीला निघालो होतो, अचानक एक व्यक्ती आला आणि तिथे एक म्हातारी आजी आपला स्टॉल मांडत होता. म्हणजे दरवर्षी त्या गणपती विकायच्या आणि बहिरूपी बनून काही लोकं आली होती पोलीस बनून, आणि त्यांनी त्या आजीला छळण्याचा त्रास सुरू केला. कारण त्या आजीकडनं त्यांना पैसे उकळायचे होते ना. त्या आजीचा स्टॉल पाडायचा, नाहीतर पैसे दे, मी आम्ही स्टॉल पाडणार नाही असे त्या आजीला म्हणत होते. मी हे सगळं बघितलं आणि मी ओळखलं ती लोकं पोलीस नाही आहेत, ती कोणीतरी बहिरूपी, म्हणून मी त्यांच्या नादी लागलो. म्हणजे त्या आजीचा स्टॉल मी वाचवला. मी त्या हवालदारांना मारत होतो. त्याच वेळेस ऐनवेळेस एक व्यक्ती आला. त्याचा मात्र मोठा गैरसमज झाला. त्याला वाटलं की ते खरे पोलीस आहे आणि मी पोलिसांच्या कामामध्ये येतोय, आड येतोय, कायद्याविरुद्ध काहीतरी करतोय, म्हणून तो माझ्याशी नडू लागला. आमच्या दोघांमध्ये जोराची मारामारी सुरू झाली आणि आपला डिपिकल ऐन वेळेसमध्ये आला. त्याला वाटलं की हा माणूस रायाबाईला मारतोय, तिकडे स्पर्धेला जायचंय, त्यामुळे या डिपिकलने काठी घेतली आणि हाणली याच्या डोक्यात. अचानक गाडी आली, मग धडक झाली त्याची गाडीला. आता मात्र लगेच मंजिरी लागतो, अरे बापरे, म्हणजे एवढं सगळं झालं, अगं पण मग तू मला राया ॲडमिट आहे असं का सांगितलं, असे मंजिरी आपल्या मैत्रिणीला विचारू लागते. त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं मी नर्सच्या हातात जे पेपर होते ना ते खाली पडले, त्यावरचं नाव वाचलं, त्यावर तर ते क्रिटिकल पेशंट आतमध्ये त्याचं नाव रायाच लिहिलं होतं आणि डिपिकल डंकीची औषध आणण्यासाठी धावपळ चालू होती ना, म्हणून मला वाटलं की रायाच ॲडमिट आहे. तेव्हा लगेच आता नर्स म्हणू लागतात, हो ते नाव मीच लिहिलं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण नर्स तुम्ही रायाचं नाव का लिहिलं, तो व्यक्ती जर दुसरा कोणी आहे तर राया नाव का? तेव्हा त्या नर्स म्हणू लागतात, कारण मंजिरी तसं नाव लिहायला मला रायानेच सांगितलं होतं. आता मंजिरी लगेच रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया हा सगळा काय प्रकार आहे, मला नीट सांग बरं, मला काहीच समजत नाही. तेव्हा राया लागतो, मिस फायर, अगं तो माणूस कोण आहे, कुठला आहे, त्याचं नाव काय, खरंच मला काहीच माहिती नव्हतं. त्याची आज ही जी काही अवस्था झाली ती फक्त माझ्यामुळे झाली, त्यामुळे त्याच्यावरती विलाज होणं खूप गरजेचं होतं. आणि हे लोक त्यांना म्हणजे विलाज करायला नाव गाव पत्ता लागतो ना, मग ते नावाशिवाय काही ॲक्शनच घेत नव्हते, म्हणजे ट्रीटमेंट सुरू करत नव्हते ना. म्हणून मीच त्यांना सांगितलं की माझं नाव लिहा आणि लगेच विलाज सुरू करा. वेळ व्हायला जात होता ना, त्यामुळे कुठे त्या माणसाचं नाव शोधणार, कुठून आलाय, काय आलाय, कधी शोधाशोध होणार, म्हणून मी माझं नाव लिहायला सांगितलं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, पण राया अरे तो माणूस कोण आहे, काही शोधाशोध केली का, कुठून आला होता, काही माहिती आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, कदाचित तो आपल्या पंढरपुरातला नाहीच आहे, बाहेर गावचाच कोणीतरी आहे, पण मी टिपिकल डंकीला त्याची चौकशी करायला सांगितली, त्याचं घरदार कोण कुठला काय सगळी माहिती काढणार आहे, तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस आता डॉक्टर म्हणू लागतात, राया तुम्हाला पेशंटला भेटायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, असे म्हणून डॉक्टर आता आतमध्ये पुन्हा निघून जातात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर, चल आपण एकदा भेटून येऊया, असे म्हणून राया आणि मंजिरी लगेच त्या पेशंटला भेटण्यासाठी निघालेले असतात. आता मात्र इकडे डॉक्टर आतमध्ये येताच त्या पेशंटची म्हणजे त्या व्यक्तीची तब्येत अचानकच बिघडल्यासारखी झालेली असते.
जोरजोरात तो व्यक्ती श्वास घेत असतो. अचानक आता त्याला काय झालं असतं ना काहीच कळत नसतं. आता डॉक्टरही घाबरतात, नर्सही घाबरतात. डॉक्टर पटकन नर्सला म्हणू लागतात, पटकन एक इंजेक्शन आणा. डॉक्टर त्याला एक इंजेक्शन येतात. त्याचं ब्लड प्रेशरही थांबलेलं असतं, अचानक चालू होतं. काय होत असतं ना डॉक्टरांनाही समजत नाही. बी पी नॉर्मल कमी जास्त चालूच असतं. त्याच वेळेस मंजिरी आणि राया त्या हॉलमध्ये यायला जवळ आलेलेच असतात. पण मंजिरीच्या मनाची धडधड वाढलेली असते. का कुणास ठाऊक तिच्या मनाला चावू लागलेली असते, जणू कोणीतरी व्यक्ती इकडे आपल्या जवळचाच आहे. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, माझं मन असं धडधड का करतंय, मला असं अस्वस्थ का वाटतंय, का असं वाटतंय की या हॉस्पिटलमध्ये माझं अगदी जवळचं कोणीतरी आहे. आता मात्र तो व्यक्ती मंजिरीचा नेमकं कोण असेल हे आपल्याला लवकरच कळेल. तर आता मंजिरीचा जीव मात्र घाबरलेला असतो. मंजिरी आता त्या अव अशा अवस्थेतच आता त्या रूमकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी त्या रूमजवळ येताच त्या व्यक्तीची तब्येत अचानकच नॉर्मल झालेली असते. ब्लड प्रेशरही अगदी सुरळीत चालू झालेलं असतं, बी पी अगदी छान व्यवस्थित झालेलं असतो. तेव्हा डॉक्टर नर्सला म्हणू लागतात, अरे बापरे, हा तर खूप मोठा चमत्कारच घडलाय, हे कसं शक्य आहे? अचानक माणूस एवढा क्रिटिकल परिस्थितीत असताना एवढा नॉर्मल कसा होऊ शकतोय, एवढं सगळं सुरळीत कसं होऊ शकतंय? आता डॉक्टरांनाही आनंद होतो. डॉक्टर आता पुन्हा त्याचा चेकअप करू लागतात. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरी त्या रूमपर्यंत पोहोचलेले असतात. आता मंजिरी पटकन दरवाजा उघडते आणि आतमध्ये प्रवेश करणार, तेच नानांचा फोन येतो. आता मात्र मंजिरी थबकते, तिचं लक्ष त्या व्यक्तीकडे जातच नाही. ती आता पटकन फोन उचलते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस वायर कुणाचा फोन आहे? आता दोघेही दरवाजातच उभे असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नानांचा मी बघते काय म्हणतायत. आता लगेच नानांचा फोन उचलताच नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं रायाशी काही बोलणं झालं का? तो कसा आहे, तो बरा आहे ना, त्याला काही झालं तर नाही ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे बघा आम्ही हॉस्पिटलमध्येच आहोत. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय हॉस्पिटलमध्ये? राय ठीक तर आहे ना मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना हे बघा राय अगदी व्यवस्थित आहे, त्याला साधं खरचटलं सुद्धा नाही, तो एकदम ठणठणीत आहे, तो माझ्यासोबतच आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, बरं झालं, पांडुरंगाचीच कृपा झाली म्हणावं. आता मात्र नानांचा आवाज ऐकताच मंजिरी म्हणू लागते, नाना काय झालंय, कसलं टेन्शन आहे का तुम्हाला? जीजी बरी आहे ना? द्या बरं जीजीकडे, मी बोलते तिच्याशी, काय झालंय नेमकं? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही नाही मंजिरी सगळं काही ठीक आहे, हे बघ तुझी जीजी ना तिच्या दादाकडे गेली, अचानक दादाची तब्येत बिघडली म्हणून ती गेली आणि इकडे रोजिदा आहे ती देव पाण्यात ठेवून बसली आणि मी एकटाच आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो का, अशी कशी मामांची तब्येत बिघडली, जीजी गेली का? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो, पण त्यात ती शशिकला आली होती जीजी गेल्यानंतर. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, काय शशिकला काकू, ती कशाला आली होती? तेव्हा नाना म्हणू लागतात, आली होती आणि खूप मोठा तमाशा घालून गेली इकडे.
तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे असं काय केलंय तिने आणि मुळात म्हणजे ती तिकडे आलीच का? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, मी तुला ते सगळं फोनवर नाही सांगू शकत, तिने खूप मोठा तमाशा घातला होता इथे येऊन, त्यामुळे मंजिरी तू लवकरात लवकर घरी ये, मी सगळं सविस्तर तुला सांगतो. आता लगेच मंजिरी फोन बंद करते. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर काय झालंय, काय म्हणाले नाना, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे घरी ना शशिकला काकू आली होती आणि तिने खूप राडा घातलाय, त्यामुळे राया तू जा आतमध्ये पेशंटला भेट, मला लगेच घरी निघावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर तू जा. आता मंजिरी तडक घरी निघालेली असते. राया इकडे आता पेशंटला भेटण्यासाठी आतमध्ये येतो. आता मात्र तो व्यक्ती अगदी शांत पडलेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डॉक्टर कशी पेशंटची तब्येत? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ राया, आत्ताच खूप मोठा चमत्कार घडलाय. अरे अचानक क्रिटिकल असलेलं पेशंट नॉर्मल झालंय, बी पी नॉर्मल झालाय, ब्लड प्रेशर व्यवस्थित सुरू झालंय, म्हणजे अचानक तब्येत बिघडती पण नव लवकरात लवकर सुधारणा होईल असं वाटतंय बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, बरं झालं पांडुरंगाचीच कृपा झाली म्हणा, पण डॉक्टर काय बी करून त्याला लवकरात लवकर ठीक करा बरं का. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे घे हा पत्ता घे, यावरती जा आणि डॉक्टरांना लवकरात लवकर घेऊन ये, म्हणजे कसं याच्यावरती लवकरात लवकर विलाज होतील आणि तो लवकर बरा होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे डॉक्टर साहेब. आता राया मात्र त्या व्यक्तीकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, भावा अरे कोण आहेस तू, मी नाही बघू शकत तुला असं पडलेलं, कारण तुझी ही अवस्था माझ्यामुळे झाली, तुझं घर दार कुठे हे मला काहीच माहिती नाही, एका गैरसमजामुळे आपल्या दोघांमध्ये वाद झाले आणि तुझी ही अशी अवस्था झाली, पण हा राया तुला बरं करणार, तुला बरं करणार असे म्हणत आता राया लगेच ती चिठ्ठी घेऊन तिकडनं निघालेला असतो. तर इकडे मंजिरी आता घरी आलेली असते. आता अंगणात येताच बघते तर काय, इकडे तिरडीची व्यवस्था, जणू कोणी वारलंय आपल्या घरात अशी सगळी व्यवस्था इथे शशिकला काकूनी केलेली असते. तेव्हा लगेच आता जीजी घरात नाहीये, फक्त नाना आणि रुजिदाच आहे म्हटल्यानंतर या शशिकलाने नक्कीच काहीतरी केलंय हे आता मंजिरीला कळलेलं असतं. मंजिरी आता जोरजोरात रुजिदा आणि नानांना आवाज देऊ लागते. त्याच वेळेस नाना आणि रुजिदा पटकन बाहेर येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो हे सगळं काय आहे? ही तिरडी इथे कोणी आणली आणि हे मडकं हे सगळं काय आहे? तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी हे सगळं त्या शशिकलाने आणलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय शशिकला काकूने? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो, कारण राया जाण्याच्या खुशीत हे सगळं करत होती ना ती. एकदा का राया गेला की सगळी व्यवस्था करायला मोकळी, म्हणून तिने हे सगळं केलं, रायाच्या जाण्याची वाट बघत होती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय शशिकला काकू असं कसं करू शकतेस, रायाला काहीही झालेलं नाहीये. तेव्हा नाना म्हणू लागतात, एवढंच नाही मंजिरी, अगं खूप काय काय बोलून गेली, मला सांगून गेली, चॅलेंज दिले मला, जर राया जिवंत घरी आला तर या तिरडीवरती मी मनसोक्त झोपून तुम्हाला जेवढं पंढरपुरात फिरवायचे ना तेवढं फिरवा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं चॅलेंज दिले तर शशिकला काकूने, एवढं सगळं बोलली ती. तेव्हा नाना म्हणू लागतात, एवढं सगळं बोलून थांबेल ती शशिकला आहे का? अगं तुझ्याबद्दल नको नको ते बोलत होती, पांढऱ्या पायाची अवदस आहे, आल्या आल्या नवऱ्याला खाल्लं, असं खूप काय काय बोलली. आणि एवढं पण म्हणाली, जर तो राया जिवंत नाही आला ना तर त्याच्या चितेत तुमची ती अवदसा लाडकी मंजिरी तिला ढकलून द्यायचं, असा शब्द बोलून गेली ती माझ्यासमोर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का? आता मग मंजिरी पण काय चीज आहे ना हे तिला दाखवावंच लागतंय. तेव्हा नाना म्हणू लागतात, म्हणजे काय करणार आहे मंजिरी तू आता? मंजिरी पटकन ते मडकं हातात घेते आणि म्हणू लागते, आजपर्यंत या शशिकला काकूने खूप त्रास दिला, खूप त्रास दिला आणि तो आपण खूप सहन केला, पण आता तिने हद्दपार केली, पण आता बास, आता या शशिकला काकूला तिची लायकी दाखवावीच लागेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, पण मंजिरी बाळा तू नेमकं काय करणार आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तिला जे करायचं होतं ते तिने केलं नाना, पण आता वेळ आपली, आता ती जे बोलली ना ते आता खरं करून दाखवायचं आपण. चला, या तिरडीची जागा इथे नाही आहे, जिथे तिची योग्य जागा आहे ना त्या जागेवरती तिला घेऊन जावं लागेल. असे म्हणून आता ती तिरडी ते मडकं घेऊन मंजिरी आता शशिकलाकडे निघालेली असते. तर इकडे राया आता गावात वडाच्या झाडाखाली थांबलेला असतो. डिफिकल्ट डंकी त्याला भेटायला येणार असतात ना, तेव्हा डिफिकल्ट डंकी येतात आणि म्हणू लागतात, रायभाऊ अरे कसा आहे तो व्यक्ती, बरा आहे ना, ठीक तर आहे ना? तेव्हा राय म्हणू लागतो, हो हो डिफिकल्ट डंकी, तुम्ही काळजी करू नका, डॉक्टर त्याचा इलाज करतायत, सगळे औषध वगैरे चालू आहेत, पण तुम्हाला त्याचा पत्ता घरदार शोधायला लावितलं होतं, काय झालं, सापडलं का काही? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, नाही ना रायभाऊ, सगळीकडे शोधलं, अरे पण कुठेच काही सापडत नाही, तो कुठून आलाय, काय नाव, त्याचं घर को आहे, काहीच समजत नाही रे. तेव्हा राय म्हणू लागतो, नाही नाही असं करून नाही चालणार, तो व्यक्ती कोण आहे, त्याचे घरचे त्याची वाट बघत असतील, असं त्याला अचानक लागल्यानंतर घरचे घाबरून गेले असतील, नाही नाही आपल्याला काहीही करून त्याचं घरदार, त्याचं नाव वगैरे शोधावंच लागेल. तुम्ही एक काम करा, त्याचा फोटो काढा आणि सोशल मीडियावरती टाका, म्हणजे त्याचा फोटो बघून तरी लोकं त्याला ओळखतील आणि आपल्याला त्याचं घरदार, नाव, पत्ता सगळं कळेल. तेव्हा लगेच डिफिकल्ट लागतो, हो रायभाऊ आम्ही तसंच करतो. तेव्हा राय लागतो, चला मग कामाला लागा. असे म्हणून आता डिफिकल्ट डंकी तिकडनं निघालेले असतात. तर इकडे शशिकला आता जयच्या घरी असते. तेव्हा आता ती मात्र इकडे तिकडे फिरत असते आणि मनाशीच म्हणत असते, आज त्या म्हाताऱ्याची चांगली जिरवली, लय टमाटमा बोलत होता माझ्यासमोर, पण दाखवलं ही शशिकला काय चीज आहे. एकदा का तो राया गेला ना मग या म्हातारा म्हातारीची कशी जिरवायची ना हे या शशिकलाला चांगलंच माहिती आहे. पण खूप वेळ झाला, हा राया गेला याची बातमी अजून कशी आली नाही? नाही नाही मी फोन करून बघते, कसं आहे ना तिकडे राया गेला म्हणजे इकडे मी आनंदाची पार्टी साजरी करायला मोकळी, हो की नाही? असे म्हणून आता शशिकला पटकन आपला मोबाईल हातात घेते आणि फोन लावू लागते, पण तिकडे कोणी फोनच उचलत नसतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय आहे कोणी फोन पण उचलत नाही, तो राया गेल्याची बातमी कधी माझ्या कानावर पडेल ना असं झालंय. तेवढं तिचं लक्ष आता बाहेर दरवाजाकडे जातं, दरवाजातनं सगळा धूर आतमध्ये येत असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे एवढा धूर कशाचा येतोय, काही नाही पेटलंय का बाहेर? असे म्हणून शशिकला तडक बाहेर येते. आता अंगणात येऊन बघते तर काय, मंजिरी आता ते पेटतं मडकं हातात घेऊन तिथे दरवाजात बाहेरच उभी असते. आता मात्र नाना रुजीताई असतात. शशिकलाला धक्काच बसतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए तू इकडे काय करते, इकडे कशाला आणलंय ते मडकं? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू तू चुकीच्या ठिकाणी आणून ठेवलं होतं, जिथे त्याची गरज आहे ना तिथे मी बरोबर आणलंय, हे घे मडकं, याची वेळ इथे आली आता. आता मात्र शशिकला म्हणू लागते, मंजिरी एवढं डोळे फाडून काय बघतेस ग माझ्याकडे? मंजिरी खूप भडकलेली असते आणि रागानेच एकटक शशिकलाकडे बघत असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, आता तुला पश्चाताप करून काही उपयोग होणार नाही मंजिरी, शेवटी तू त्या रायाला संपवलंस तर गेला ना तो राया, आता रडत बसून काही उपयोग नाही आहे. कसं आहे ना मंजिरी, मी तुला आधीच सांगत होते पण नाही ऐकलं. अगं तुझं नशीबच ना फुटकंय फुटकं, जन्मालाच तू ना आल्यापासनं ना इतरांना फक्त दुःख द्यायचंच काम करते मंजिरी. अगं तरी मी किती वेळा सांगत होते तुला, अगं नको इतरांच्या सुखदुःखात भाग घेऊ, पण नाही, तू तुझ्या नवऱ्याला गेला आधी पांढऱ्या पायाची अवदसा, आणि आता आता त्या रायाला ढगात पाठवलं ना, त्याचा जीव घेतलाच ना आता, हे सगळं तुझ्यामुळे झालंय अवदसा. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, बाद झालं काकू, आता पुरे झालं. तेव्हा लगेच आता शशिकला तर मंजिरीकडेच बघू लागते. तेवढ्यात आता गावातील लोक आलेले असतात. चार जणांनी ती तिरडी उचलून आणलेली असते. आता ती शशिकलाच्या त्या अंगणात ठेवलेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं ह्या तिरडीची गरज इथे नाहीये, माऊली निवास तिकडे घेऊन जायची ही तिरडी, ठिकाण विसरलीस का तू? तेव्हा मंजिरी लागते, काही विसरले नाही या काकू, विसरलीस तू, हे घे मडकं, याची गरज इथे. तुला आठवतंय ना तू आमच्या घरी आली होती, तू हा सगळा घाट घातला ना, नानांना येऊन काय म्हणाली, राया गेलाय की जिवंत याची वाट बघत होती ना, मग आता रायाविषयी मी सांगते, माझा राया जिवंत आहे, त्याला साधं खरचटलं सुद्धा नाही या. आता मात्र शशिकलाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो म्हणूनच या तिरडीची गरज तुला आहे आणि म्हणूनच ही तिरडी मी इकडे घेऊन आले शशिकला काकू. तेव्हा मंजिरीला आता शशिकला ओरडतच म्हणू लागते, मंजिरी थोबाड बंद ठेवायचा, कुणाशी बोलते तुला माहिती आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माहिती आहे ना मला मी कुणाशी बोलते, ज्या व्यक्तीला प्रेम नाती एवढंच काय तर भावनासुद्धा माहिती नाही ना त्या व्यक्तीशी बोलते. अगं जी खोट्या आत्मविश्वासाने सतत इतरांना त्रास देण्याचं करत असते ना त्या व्यक्तीशी बोलते. आणि जेव्हा सगळं जग इतरांच्या सुखदुःखासाठी आनंदासाठी देवाकडे प्रार्थना करत असतं ना तेव्हा दुसऱ्यांच्या दुःखात सामील कसं व्हायचं आणि दुःखाचा आनंद कसा मानायचा ना, या व्यक्तीशी बोलते मी. आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी पुरे झाला बास. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते गप, तोंड गप ठेवायचं. शशिकलाला मात्र आता मंजिरीने गप्पच केलेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, आजपर्यंत इतरांना फक्त त्रास देणाऱ्या व्यक्तीशी बोलते मी आणि आज मी बोलणार. शशिकला काकी, तुला लय हौस होती ना, तू शब्द दिला होता ना नानांना, जर राया जिवंत आला घरी तर तू या तिरडीवरती झोपशील, मग मनसोक्त तुला आम्ही पंढरपुरातनं फिरवणार होतो ना. मग शशिकला काकी आता तुझा शब्द पाळायची वेळ आली, असे म्हणत आता मंजिरी लगेच नानांच्या हातनं ती पिशवी घेते आणि त्यात कुंकू हळद जे असतं ना ते आता शशिकलाच्या अंगावरती फेकू लागते. आता शशिकला मात्र खूपच भडकलेली असते, पण मंजिरी तिचं काही चालू देत नाही. मंजिरी आता खूपच रागवलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता शशिकलाच्या अंगावरती जे कुंकू हळद टाकलेलं असतं ना, शशिकला रागातच मंजिरी म्हणू लागते, ए मंजिरी तुला माझी तिरडी काढायची ना, मग ठीक आहे, शशिकला तिचा दिलेला शब्द पाळायला तयार आहे, असे म्हणून आता मंजिरी आणि नाना शशिकलाची तिरडी पंढरपुरात कशी फिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे मंजिरी आता घरी येताच आपलं कपाट आवरत असते. त्याच वेळेस तिला तिच्या दादाचा फोटो दिसतो. तेव्हा त्या फोटोकडे मंजिरी एकटक बघू लागते आणि म्हणू लागते, माझा दादा. तर तेवढ्यात आता इकडे राया सगळेजण खाली आले असतात. आता मंजिरी पटकन खाली येते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, राया अरे जिजींनी जो फोटो पाठवला तो आवडला का? तेव्हा राया लागतो, हो रुजिदा मला फोटो आवडला आणि जीजी म्हणेल त्या मुलीशी आता लग्न करून मी मोकळा होणार आहे. आता मंजिरी मात्र रायाकडेच बघू लागते, पण मात्र आता ती मुलगी मंजिरीच असेल का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.